नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. सगळ्यात आधी माझा आवाज येतोय, मी क्लिअर दिसतोय किंवा कुठे स्ट्रीम अडकत नाहीये तर याविषयी कन्फर्मेशन द्या. आपण लगेच जे आहे तर ते आपल्या व्हिडिओला जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. कोणते प्रश्न आले होते, एक्झामिनर सध्या काय पॅटर्न चालू आहे, टी सी एसच्या पॅटर्नमध्ये काही बदल होतोय का, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलला जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, ऑल ओके पवार, ओके. चला तर पेपर कसा होता, तर पेपर ॲज it is आहे, सोपा आहे, पण सध्या आता मध्यम कॅटेगरीमध्ये थोडा जायला सुरुवात झालेली. एका मुलाने खूप चांगलं असं विश्लेषण दिलं आम्हाला. त्याचं काय म्हणणं आहे की ए, बी, सी आणि डी हे चार सेक्शन आहेत. त्याने असं सांगितलं की ए सोपं आहे, सोपं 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 अवघड अवघड असं होत जातं. पण पहिले सोपं असतं, नंतर थोडंसं अवघड होतं, थोडं अवघड होतं, नंतर अवघड, अशा पद्धतीने रचना जी आहे तर ती आपल्याला या पॅटर्नमध्ये बघावयास जी आहे तर ती मिळते आहे. ओके, आता पुढे पॅटर्नमध्ये काही चेंज झालेला आहे का? पॅटर्नमध्ये काही चेंज झाले नाही. इव्हन दो ज्या मुलांनी आपले मागच्या अनालिसिसचे लेक्चर पाहिले होते त्याच्यामध्ये आपण उत्तर देखील सांगण्याचा प्रयत्न केलेला होता, त्याचा मुलांना खूप जास्त फायदा झालेला आहे. म्हणजेच काय की प्रार्थना समाजाविषयी आपण माहिती सांगितली, आता प्रार्थना समाजावर प्रश्न होते, म्हणजे ज्याने पहिल्या दिवसाचं सेशन पाहिलं असेल तर त्याचे नक्की दोन ते तीन प्रश्न हे इझिली ते आपल्या अनालिसिसच्या सेशनवरून देखील सुटत होते. म्हणून तुम्ही त्याच्याच आजूबाजूने जे अभ्यास केला असताना तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच यश भेटेल. ज्यांचा पेपर उद्या असेल ना त्यांनी सगळ्यात आधी पहिलं काय काम करा माहितीये का, आपले आतापर्यंत झालेले सगळे सेशन पाहून टाका आणि त्यांच्या आजूबाजूची माहिती जी आहे ना तर ती गोळा करा आणि तेवढीच वाचा आणि फक्त जीएस वाचून जायचं, रिझनिंग वाचायचं नाही, मॅथ वाचायचं नाही, काहीच वाचायचं नाही, जीएस वाचून जायचं, करंट पण वाचून जायचं नाही, कारण की करंट आता कोणत्याही महिन्याचं ते विचारतात आणि कोणत्याही लेवलला जाऊन विचारतात, ते काही सामान्य माणसाकडून सॉल्व्ह होण्यासारखं नाही. त्या घडीला त्या मिनिटला जे काही सुचेल त्या पद्धतीने तुम्ही त्याला उत्तर देऊ शकता. त्यापैकी खूप सारे मुलं लाईव्ह आहेत, तर ज्या मुलांनी नुकताच पेपर दिला असेल त्यांनी देखील कमेंट बॉक्समध्ये त्यांचे प्रश्न सांगत चला आणि जे लाईव्ह असतील त्यांना काही डाऊट असतील तर त्यांनी देखील त्यांचं जे आहे त्यांचे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. बघा, पहिला मराठीचा, मराठीमध्ये काहीच बदल झालेला नाही आहे, तेच आहे. उतारा ऍक्च्युली मराठीमध्ये पाहिजे होता, पण मराठीमध्ये त्यांनी अजूनही उतारा याच्यावर जे आहेत तर ते प्रश्न विचारलेलेच नाही आहेत, तेच आपले प्रश्न आहेत. समास, विभक्ती, ते जे आपण आधीच्या सेशनमध्ये सांगितलेले समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यांच्यावरच आपल्याला पुन्हा पुन्हा प्रश्न जो आहे तर तो इथं बघायला मिळतो आहे. इंग्लिशमध्ये सिंपल आहे, फक्त पॅराजंबलला वेळ लागतो आहे, एवढं लक्षात घ्या. पॅराजंबलची चांगली तयारी करून जा. पॅराजंबल थोडा अवघड आहे, काही सिनॉनिम्स काही अँटोनिम्स पण थोड्याफार वेगळ्या येत आहेत, तर त्याची विशेष तुम्ही काळजी घेतली पाहिजे. बौद्धिक चाचणी तर पंचवीस पैकी पंचवीस येतील अशा पद्धतीची आहे, तर हेच तुम्ही व्यवस्थित करा. अलंकार विचारत आहे का? नाही नाही, अलंकारवर तर काही अजून प्रश्न जे आहेत तर ते इथे दिसलेले नाही आहेत. ओके, ज्यांनी काही पेपर दिला असेल तर ते सांगू शकतात. ओके, चला, मेन काय असतं, मुलांना सामान्य ज्ञान करंटमध्ये काय प्रश्न आहेत ते जाणून घ्यायचं असतं, तेच आपण जे आहे वन बाय वन करून घेऊया. बघा, करंटवर प्रश्न आला होता, पीएम प्रणाम योजनेवर प्रश्न आला होता, लिहून घ्या पहिला, पीएम प्रणाम योजना, पीएम प्रणाम योजना याच्यावर जो आहे तर तो प्रश्न आला होता. आता प्रणाम काय आहे? प्रणाम हा मित्रांनो हा एक शॉर्ट फॉर्म आहे, याचा काहीतरी लॉंग फॉर्म जो आहे तर तो असू शकतो. ओके, बघा, P for programme, programme for restoration, restoration, awareness, nourishment and of mother earth. ही जी योजना आहे ना ही दोन हजार तेवीस चोवीसच्या बजेटमध्ये होती, तेवीस चोवीसच्या बजेटमध्ये होती. मेनली याचा उद्देश काय की रासायनिक खतांचा वापर कमी करायचा, जेणेकरून आपल्याला भविष्यात अन्न सुरक्षेसाठी मातीचं आरोग्य, मृदेचं आरोग्य टिकून राहील. मेन काय आहे या योजनेचं उद्दिष्ट काय आहे, रासायनिक खतांचा वापर कमी करण्यासाठी प्रोत्साहित करणे. तर हा एक महत्वाचा उद्देश आपल्याला इथं बघायला मिळतो. झाला आहे पीएम प्रणाम योजना. चला पुढची योजना विचारली ती परियोजना. हा, ही काही पापा की परिवाली योजना नाही आहे, ही थोडी वेगळी योजना आहे. याचा लॉंग फॉर्म आहे पब्लिक आर्ट ऑफ इंडिया. कला क्षेत्राशी संबंधित असणारी ही योजना आहे. आलं तुम्हाला लक्षात? परियोजनेचा long form public art of India हे या योजनेचं आपल्याला बघायला मिळतं. पुढचा एक प्रश्न होता की विधानसभा सदस्यांना असलेले अधिकार, हे कोणत्या कलमात असतात? तर याचं उत्तर येईल एकशे चौऱ्याण्णव, कलम एकशे चौऱ्याण्णव याचं उत्तर येऊ शकतं, कारण की तिथं त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सांगण्यात आलेल्या आहेत. ओके, आता जे मुलं लाईव्ह असतील सगळ्यात आधी त्यांनी काय करा, एकदा तर सेशनला लाईक करून द्या आणि आपण लगेच पुढचे जे काही प्रश्न असतील तर ते लगेच कव्हर करणार आहोत. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला, इथपर्यंत तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे जे आहे तर ते काढून घ्या. बघा पुढचं पुढचा जो प्रश्न आहे तो आहे स्टेट बजेटवरचा, राज्य बजेटशी संबंधित कलम. बघा, हा आधी पण प्रश्न आलेला होता, आता पण हा प्रश्न आपण रिपीट स्वरूपाचा म्हणू शकतो. इथं हा प्रश्न रिपीट झालेला आहे. दोनशे दोन कलम असतं, तेच केंद्राचं किती असतं, एकशे बारा असतं. केंद्राचा जो आता बजेट मांडण्यात आलेला आहे तर त्याच्याविषयीचे कलम असतं एकशे बारा आणि हे कलम किती असतं दोनशे दोन. म्हणजे हा प्रश्न आता इथं आपल्याला रिपीट झालेला दिसतो मित्रांनो. पुढचं पाच, कर्कवृत्तावर प्रश्न होता. कर्कवृत्तावर जो आहे प्रश्न होता, महाराष्ट्रातून काही कर्कवृत्त तर जात नाही, भारतातून आठ राज्यातून जातो, भारताच्या आठ राज्यातून जातो. आता आठ राज्य कोणकोणती सिक्वेन्स वाईज पाहूया. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, वेस्ट बेंगॉल, त्रिपुरा, मिझोरम या सर्व राज्यातून जे आहे तर ते आपल्याला कर्कवृत्त जे आहे तर ते जाताना मिळत असतं. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, वेस्ट बेंगॉल, त्रिपुरा, मिझोरम या सर्व राज्यातून आपल्याला जे आहे तर ते कर्कवृत्त जे आहे तर ते जाताना दिसतं. इथपर्यंत झालं असेल तर कमेंट करा आणि त्याच्यानंतर आपण पुढे जे आहे तर ते बाकीचे प्रश्न घेणार आहोत. बेसाल्ट प्रश्न होता, जेव्हा आपण काळी ॲल्युव्हियल सॉइल याच्याविषयी माहिती घेतली होती त्यावेळी पण आपण घेतलं होतं की बेसाल्ट खडकाच्या याच्यानुसार, आणि महाराष्ट्रात जवळपास आपल्याला बेसाल्ट खडकच आपल्याला जो आहे तो पाहायला मिळतो. बेसाल्ट खडक हा जनरली वरती असतो, त्याच्यामुळे महाराष्ट्रात बाकीच्या भागात आपल्याला कमी खनिज संपत्ती जी आहे तर ती पाहायला मिळत असते. पुढचं एक बस तिकीट संदर्भातला प्रश्न होता.
बघा, महिलांना पन्नास बस प्रवासामध्ये सवलत आहे, परंतु ही सवलत जी आहे तर ती महानगरपालिकेमध्ये असणाऱ्या सिटी बससाठी मात्र नाही आहे. तर तेच एक प्रश्न होता, तर तो तिथं नाही आहे सवलत त्यांना. पुढचं सेवाग्राम विषयी प्रश्न होता. महात्मा गांधी जी आहे तर ते वर्ध्याला सेव कुठं आले होते, तर ते सेवाग्राम त्यांचा आश्रम जे होतं तर तिथंच ते हे आपल्याला दिसतात. हा प्रश्न होता अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये चांदाचे नेतृत्व कोणी केले होते? आणि चांदा काय चंद्रपूरचं आधीचं नाव होतं चांदा. आता याच्याविषयी तर एक्झॅक्टली आपल्याला सांगता येणार नाही, परंतु बाबूराव माके हे उत्तर असण्याची शक्यता आहे, हे उत्तर असण्याची शक्यता आहे. हेच उत्तर असेल असं नाही, पण हे उत्तर असण्याची जे आहे तर तिथं शक्यता असू शकते. पुढचा इस्रोवर देखील आज एक प्रश्न आलेला होता. एक्झॅक्ट प्रश्न आपल्याला कळलं नाही, पण इस्रोवर जे आहे तर तो प्रश्न आपल्याला इथं आलेला होता. चला पुढचा आपण पाहूया. प्रश्न होता राज्यपालांवर, की राज्यपाल म्हणजे मुख्यमंत्री हे करून राज्यपाल जे आहे ते काढू शकतात का, तर त्याच्याविषयीचा जो आहे तर तो हा प्रश्न होता. पुढचा तो ओझोन लेअरवर प्रश्न होता. ओझोन लेअरचं डिप्लीशन कुठे होतं? ओझोन लेअरचा हा स्ट्रॅटोस्फिअर मध्ये असतो, तिथंच त्याचं डिप्लीशन होत असेल किंवा ते अंटार्क्टिकाजवळ जास्त डिप्लीशन होतं असं काहीतरी असेल, पण आपल्याला एक्झॅक्ट प्रश्न आणि एक्झॅक्ट ऑप्शन समजल्याशिवाय होणार नाही. परंतु ओझोन लेअरवर एक प्रश्न आलेला होता. पुढचा प्रश्न होता दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा आयात, तर हे अशा पद्धतीचा एक प्रश्न होता की कितवा क्रमांक किंवा क्रमांक काय होता, तर त्याच्याविषयीचा तो प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतो. चला इथपर्यंत व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या.
पुढचा प्रश्न आता आपण घेऊया. मनरेगावर प्रश्न आलेला होता आज. मनरेगावर मनरेगावर जो आहे तर तो प्रश्न आलेला होता. मनरेगा जो कायदा दोन हजार पाच मध्ये आला होता, शंभर दिवसांची रोजगार हमी देणारा कायदा होता. एका कुटुंबाला शंभर दिवसांची रोजगार हमी देणारा कायदा जो आहे तर तो होता. ज्यांचा पेपर झाला असेल त्यांनी नक्कीच कमेंट करून त्यांचे जे प्रश्न आहेत तर ते सांगावे, जेणेकरून इतरांनाही जे आहेत तर ते कळेल. ठीक आहे, बघा पंधरा पहिले प्रश्न आला ते क्रांतिसिंह कोणाला म्हटलात? क्रांतिसिंह नाना पाटील यांना म्हणतात. तर त्यांच्यावरच प्रश्न होता, म्हणजे लय भारी प्रश्न होता. प्रति सरकार कधी स्थापन करण्यात आलं? एकोणीसशे बेचाळीस मध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा येथे जे आहे तर ते प्रति सरकार याची स्थापना जी आहे तर ती केलेली होती. एक महत्वाचा होता, म्हणजे ज्या उमेदवारांनी आपले मागचे सेशन पाहिलं असेल तिथं आपण सांगितलं असेल क्रांतिसिंह नाना पाटील, लगेच ज्यांनी क्रांतिसिंह नाना पाटील विषयी आजूबाजूची इन्फॉर्मेशन वाचली असेल त्यांना आजचा प्रश्न लगेच जो आहे तर तो सॉल्व्ह झाला असेल. पुढचं आहे बाबा आमटे यांचं कार्यक्षेत्र. कुष्ठरोगांसाठी त्यांनी आपलं जीवन वाहून दिलेलं होतं, तर ते त्याच्या संबंधित जे आहे तर ते होतं. ठीक आहे, तर हे असं प्रति सरकारशी संबंधित होतं. सत्यशोधक समाजावर काहीतरी प्रश्न आलेला होता, मल्टीलायनर प्रश्न होता. मी आधी सांगितलं होतं जेव्हा प्रार्थना समाजावर विचारलं, आता आपल्याला बाकीचेही प्रश्न विचारतील, आर्य समाजावर पण विचारू शकतात, सत्यशोधक समाजावर विचारू शकतात. शक्यतो महाराष्ट्रात जे जे समाज होते तर त्यांच्यावर जो आहे तर तो प्रश्न आपल्याला विचारलेला जाईल. आणखी एक प्रश्न होता बेरोजगारीचे प्रकार. बेरोजगारीचे प्रकार याच्यावर आपल्याला जो आहे तर तो प्रश्न दिसतो. मग एक महत्वाची बेरोजगारी असते, I think तेच उत्तर होतं मुलांच्या सांगण्यानुसार, एक प्रच्छन्न बेरोजगारी ज्याला छुपी बेरोजगारी अशा पद्धतीची बेरोजगारी म्हणतात. कारण की त्याच्यात जे आहे त्याच्यात जे आहे तर एखाद्या व्यक्तीने म्हणजे एखादं काम जर तीन लोक करू शकतात आणि तिथं पाच लोक हायर करून घेतले तरी उरलेले दोन लोक हे छुपे बेरोजगार आहेत असं म्हणतात, आणि यांची सीमांत उत्पादकता शून्य असे म्हटले जाते. तर त्यामुळेच अशा प्रकारची बेरोजगारीला प्रच्छन्न बेरोजगारी असं म्हटलं जातं. आणखी एक बेरोजगारी असते तिला म्हणतात खुली बेरोजगारी, म्हणजे व्यक्तीकडे क्षमता आहे, व्यक्तीकडे इच्छा आहे, हे सगळं आहे, परंतु तरी त्याला रोजगार भेटत नसेल तर तशा वेळी आपण त्याला खुली बेरोजगारी म्हणतो. एक जी असते ना ती संरचनात्मक बेरोजगारी असते, म्हणजे सिस्टीम मध्ये काही प्रॉब्लेम असल्यामुळे होतं. फॉर एक्झाम्पल, भारतात तरुणांना इच्छा आहे जॉब करण्याची कॅपॅसिटी, परंतु आपल्याकडे काही संरचनात्मक त्रुटी आहेत, म्हणजे कंपन्यांसाठी खूप नियम आहेत, अटी आहेत, खूप रेड टेपिझम आहे, त्याच्यामुळे कंपन्या येत नाही, रोजगार निर्मिती होत नाही. तर त्या संबंधीमुळे जेव्हा असं काही बेरोजगारी येते त्याला संरचनात्मक बेरोजगारी म्हणतो. त्याच्यानंतर काही हंगामी बेरोजगारी असते, म्हणजे आईस्क्रीमवाला जो आहे तर तो हिवाळ्यात त्याचा धंदा मंदा पडून जातो, मग त्याला स्वेटर विकावं लागतं. तर अशा पद्धतीची काही टेम्पररी बेरोजगारी असते, म्हणजे सीझननुसार, तर त्याला आपण हंगामी बेरोजगारी जे आहे तर ते म्हणतो. तर हे सर्व प्रश्न आपण जे आहे तर ते आतापर्यंत जे आहे तर ते बघितलेले आहे. यासोबतच मित्रांनो आतापर्यंत जे काही झालेले होते प्रश्न, आयुष्मान जन आरोग्य योजना महिलांनी किती टक्के फायदा घेतला, आयुष्मान जन आरोग्य योजना आपण आणखी एक घेऊन घेऊ एकोणावीस, याच्यावर आपल्याला प्रश्न इथं बघायला मिळतो. ओके, इंग्लिशमध्ये सिंपल होतं, इंग्लिशमध्ये काही एवढं विशेष प्रश्न जे आहे तर ते विचारले नव्हते. आणखी काही प्रश्न आहेत मित्रांनो जे बाकीच्या शिफ्टमध्ये विचारले गेलेत आणि त्यांच्याशी रिलेटेड आपल्याला बाकीचे जे काही प्रश्न जे आहेत तर ते बघायला मिळेल. तुम्ही आता इम्पॉर्टंट म्हणून रंगो बापूजी गुप्ते वाचून जा, जे उद्या पेपर देणार असतील त्यांनी या गोष्टींची काळजी घ्या. रंगो बापूजी गुप्ते वाचून जा, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज यांच्यावर विशेष भर द्या, यांच्याशी रिलेटेड माहिती जी आहे तर ते वाचून जा, याच्यावर तुम्हाला प्रश्न भेटेल. पुढे अठराशे सत्तावन्नचा उठाव, याच्यावर प्रश्न आलेले आहेत. महाराष्ट्रातील समाज सुधारक, पुन्हा प्राकृतिक भूगोल महाराष्ट्राचाच वाचा, महाराष्ट्रातील नद्या या व्यवस्थित तुम्हाला करून जायचे.
या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो त्या अत्यंत व्यवस्थित पद्धतीने तुम्ही करून जा. पॉलिटीमध्ये विधानसभा, राज्यपाल, राष्ट्रपती, संसद या गोष्टी ज्या आहेत तर त्या सगळ्यात व्यवस्थित करून जा, कारण की यांच्याच इर्दगिर्द जे आहे तर ते प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात. याच्यावरच प्रश्न पुन्हा पुन्हा येत आहे. हे टॉपिक व्यवस्थित करून जा, याच्यावर भविष्यात देखील प्रश्न आपल्याला इथं जे आहे तर ते बघायला मिळते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं हे संपूर्ण एक्झाम अनालिसिस आपण जे आहे तर ते घेतलेलं आहे. तुम्हाला देखील याचा फायदा होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप सारे विद्यार्थी आम्हाला सेंटरवर भेटतात आणि सांगतात की तुमच्या अनालिसिसचा नक्कीच फायदा झाला, आणि तुम्हाला देखील फायदा झाला असेल तर तुम्ही देखील आम्हाला जे आहे तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.